नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयातील 16 रिक्त पदे भरण्याची नागरिकांची मागणी. कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात कर्मचारी व अधिकारी यांची रिक्त पदे भरण्याची मागणी नागरिक करीत आहेत. रुग्णालयात एकूण 51 पदे मंजूर आहेत. यामध्ये कार्यरत असणारे फक्त 35 आहेत, तर 16 जागा रिक्त आहेत. यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाची पदे: वैद्यकीय अधिकारी 7 पदे मंजूर आहेत. यामध्ये नियमित असणारे फक्त 2 आहेत व कंत्राटी 2 असे एकूण 4 वैद्यकीय अधिकारी आहेत. तर दंतचिकित्सक पद गेल्या 2 वर्षांपासून रिक्त आहे. त्यामुळे अनेक गरीब रुग्णांची गैरसोय होत आहे. तातडीने दंतचिकित्सक पद भरण्यात यावे अशी मागणी तालुक्यातील नागरिक करीत आहेत. तालुक्यातील गोरगरीब रुग्णांसाठी उपयुक्त असणारे आपले उपजिल्हा रुग्णालय आहे. यामध्ये सध्या चांगले कामकाज सुरू असल्यामुळे तालुक्यातील व तालुक्याबाहेरील अनेक रुग्ण उपचारासाठी मोठ्या संख्येने येत आहेत. उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांची वाढलेली संख्या कामकाज चांगले सुरू असल्याचे संकेत देत आहेत. त्या दृष्टीने शासनाने देखील लक्ष देणे तितकेच महत्त्वपूर्ण असणार आहे. तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी जर रिक्त पदे भरण्याकडे लक्ष दिले तर रुग्णांची उत्तम सुविधा आपल्या तालुक्यातच मिळणार आहे. उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी 7 पदे मंजूर आहेत. नियमित 2 व कंत्राटी 2 असे एकूण 4 अधिकारी कार्यरत आहेत. यामध्ये 3 जागा रिक्त आहेत. दंतचिकित्सक एक पद मंजूर आहे, परंतु गेल्या 2 वर्षांपासून हे पद रिक्त असल्यामुळे रुग्णांची गैरसोय होत आहे. अधिपरिचारिका 12 पदे मंजूर आहेत, नियमित 6 आहेत, 6 पदे यामध्ये रिक्त आहेत. सहाय्यक अधीक्षक एक पद मंजूर आहे, तर गेल्या काही दिवसांपासून हे पद रिक्त आहे. क्ष किरण तंत्रज्ञ एक पद मंजूर आहे, गेल्या काही दिवसांपासून हे पद रिक्त आहे. औषध निर्माणाधिकारी 3 पदे मंजूर आहेत, तर नियमित एक जण कार्यरत आहे, 2 जागा यामध्ये रिक्त आहेत. त्यामुळे एका अधिकाऱ्यावरच हे काम सुरू आहे. नेत्रचिकित्सा अधिकारी 4 पदे मंजूर आहेत, तर यामध्ये एक पद रिक्त आहे. शिपाई 2 जागा मंजूर आहेत, या दोन्ही जागा रिक्त आहेत. या रुग्णालयाचे काम शिपाई विनाच गेल्या काही वर्षांपासून सुरू आहे. कक्षसेवक 5 पदे मंजूर आहेत, यामध्ये 2 पदे रिक्त आहेत. सफाईगार 2 पदे मंजूर आहेत, तर एक पद यामध्ये रिक्त आहे. ड्रेसर एक पद मंजूर आहे, हे पद गेल्या काही दिवसांपासून रिक्तच आहे.
शस्त्रक्रिया सहाय्यक एक पद मंजूर आहे, हे देखील पद रिक्तच आहे. दंतरोग परिचर एक पद मंजूर आहे, तर गेल्या काही वर्षांपासून हे पद रिक्तच आहे. एकूण 51 पदे मंजूर आहेत. नियमित 28 कामावर आहेत, 7 कंत्राटी पद्धतीने कामावर आहेत. एकूण 35 अधिकारी व कर्मचारी कामावर आहेत. 16 जागा यामध्ये रिक्त आहेत. सदरची रिक्त पदे भरल्यास उपजिल्हा रुग्णालयाचे कामकाज चांगल्या पद्धतीने चालेल, त्यामुळे ही पदे भरण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते व नागरिक करीत आहेत. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.